नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे आमच्या मराठी शाळेत. चला तर जाऊया.
तर बघा ही आमची मराठी शाळा. तर आता मी तिकडे येईलोय. चला तर आता आज जाऊया. शाळा तर बघा एक नंबरच हा, टकाटक.
काय आता?
तर बघा आता आम्ही इकडे शाळेत आत येलोय. तर बघा इकडे मुला जेवतात होत. निवांत बसून शांत. हा, येताव येताव. तर बघा आता आपण जाऊया पुढे. चला चला खाया टो. तर आता आपण बघूया काय शाळेत आज स्पेशल उसळ पाव. अरे संपवला नाही,
पाव जास्त खालास ना पोटात फुगतील.
संपवला नाही.
हा संपवल्याने बघ. हा बाईन तो पण घाल, बाईन वय बा बाई माझ्या जवळ या.
हो. तर बघा आता इकडे उसळ पाव आज स्पेशल काहीतरी मेनू होतो. तर कशासाठी, कशाबद्दल?
बाईंच्या पोरगीचो बड्डे.
तर मॅडमांच्या मुलीचा आज बड्डे होतो, तर आज उसळ पाव त्यांच्याकडनं. चला आता जाऊया आपण पुढे. चला रे चला. आता मी शाळेच्या मागच्या साईडला इलोय. तर बघा ही काकू इकडे आता मुला जेवली तर आता काकू इकडे भांडी घासतात. तर आमच्या वेळी आम्ही स्वतःच भांडी बिंडी घासायचो, ताटं पण घराकडनं आणायचं.
हो आता किती मजा आहे पोरांची.
तर
आता भांडी घासूची लागतात.
तर बघा हे आता काकू आमच्यापासून इकडेच होत. तर भरपूर वर्ष झाली. तर किती वर्ष झाली तुमका?
आता सतरा चालू आहे,
सतरावा चालू आहे शाळेत काम करत आहात.
चालू आहे सतरावा.
सलग सतरा वर्ष इकडे आहेत.
परवाच्या दिवशी पण होता मटार.
हा.
तर बघा आता मी इले इकडे वर्गात. तर बघा या वर्गात तीन मुलगी आहेत. एकूण मुलं मुलं किती आहेत वर्गात? फक्त चारच आहेत. कितीच वर्ग? सहावीच वर्ग आणि फक्त चारच मुलं आहेत. तर बघा आमच्या वेळी भरपूर अशी होती. आता बऱ्याच शाळेत कोण जास्त येत नाही आणि आता गावात कोण राहत राहत नाही, त्यामुळे मुलं पण कमी झाली शाळेतली. वर्ग तर बघा एकदम टकाटका. आता मी जाते खालच्या वर्गात. खालच्या वर्गात बघूया किती मुलं आहेत ती. तर बघा आता मी इले खालच्या वर्गात. तर इकडे मुलं सगळे अभ्यास करतात. बघा काय कविता पाठ करतात. तर बघा हे मॉनिटर आहेत. अशी ही आमची शाळा. तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असला तर चॅनल सबस्क्राईब करा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.